विचारू.
सर, थोडं बोलावं काहीतरी, थोडं बोला ना.
येतो आवाज.
थोडं बोला, <laughs> थोडं बोलू
हा बघा, येतोय का बघा, बोलताय थोडं.
गणेश घेऊन गेला होता.
नाही नाही, आम्ही इकडून दुरून बोललो म्हणून ऐकू आला असेल, ते थोडंफार देखील व्यवस्थित होईल.
तर तो तो नागपूर अधिवेशनातील काय किस्से सांगू का?
आता येतोय का?
<laughs>
येतोय?
बरं, ते आमदार साहेब, ते कोणत्या कोणाच्या तरी आमदाराच्या पत्नीनं 30 किलो मिठाई सांगितली होती संत्र्याची.
हा?
किती माहिती का? चालू आहे जरा जास्त व्हायरल होतं.
आता ठीक आहे ना, आमदाराला मिठाई देणं काय काय गैर थोडी.
एक मिनिट, आवाज फाटतोय त्याचं काय करायचं पाहिजे?
कुठल्या वेळेला विचारा.
आवाज थोडा
याचा प्रॉब्लेम येतो, माईकचा प्रॉब्लेम.
म्हणजे माईक खाली लांबा माझा.
थोडं खाली करू का?
नाही नाही, माईकचा प्रॉब्लेम येतो. कुठं आवाज येतो?
खाली
हा, आता बघा, खाली लावला थोडा. चला ठीक आहे, बघा
कुणाला तर मिठाई देणं म्हणजे त्या देतात सहसा. आता पार्टी देतात आता आम्हाला.
येतोय का आता?
आता एक खानदेशच्या आमदारानं तिथं आम्हाला पुरणपोळीचं जेवण ठेवलं होतं.
काय माहिती आता काय झालं त्याला आता.
आता हा
चालतं ना.
ठीक आहे, सुरू करत आहे.
तर प्रश्न असा आहे की 24 डिसेंबरचा अल्टिमेटम संपत यायला लागलाय. शंका पोलिसांना अशी आहे की ट्रॅक्टर घेऊन किंवा वेगवेगळ्या मार्गाने मराठा समाज मोठ्या प्रमाणात मुंबईला येऊ शकतो. त्यामुळे पोलिसांचं बैठकांचं सत्र सुरू आहे, काही ठिकाणी नोटीसही देत आहे. काय वाटतं, तुमची काय भूमिका आहे?
नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या संदर्भामध्ये स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे. मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा एका मुख्यमंत्र्यांनी सर्व समाजाची बाजू घेताना ज्यांना आरक्षण द्यायची त्यांचीही, ज्यांच्या आरक्षणामधून काही कमी होऊ नये याचीही संपूर्णपणे काळजी घेतलेली आहे. म्हणून इतिहासात पहिल्यांदाच मी जे काही म्हणलो की इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसी मध्ये, कुणबीमध्ये मराठा समाजाचा समावेश आता काही काळामध्ये होणार आहे. त्याचे प्रमाणपत्र वाटण्याची आता म्हणजे सुरुवात सुद्धा झालेली आहे. आरक्षणाचा मुद्दा सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतल्यामुळे हे आज सर्व फायदे आज मराठा समाजाला सुद्धा होत आहेत. परंतु कधी कधी असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे इतकं अंगावर ते घेतायत, जळत्या निखारावर चालणं ज्याला म्हणतायत ना, त्या पद्धतीने ते काम करतायत. आणि याचं समाज बांधवांनी सर्वांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. काही लोक आहेत जे एकनाथ शिंदे साहेबांना कोणत्याही प्रकारे कसं बदनाम केलं जाईल किंवा कसं अडचणीत आणलं जाईल याचा प्रयत्न करतायत. म्हणून मला सर्वांना विनंती आहे, प्रत्येक समाजाला त्यांना आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते करावं, परंतु मुख्यमंत्र्यांची भूमिका सुद्धा समजून घ्यावी की आपल्यासाठी नेमकं हे करतायत का इतर मुख्यमंत्री किंवा इतर जे काही पूर्वीची काही लोक जी होती, जी सत्ताधारी होती, त्यांनी ज्या भूलतापा दिल्यात तशा भूलतापा देत आहेत.
मला वाटतं जे जे एक एक पाऊल दमदारपणे मुख्यमंत्री टाकतायत आणि असलेला तिढा सोडवण्याचा प्रयत्न करतायत त्याला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. अल्टिमेटम देणं किंवा मोर्चे काढणं हा जरी तुमचा अधिकार असला तरी सरकार जर ढम्म असेल, थांबलेलं असेल, काही करत नसेल तर निश्चित मोर्चे हे जोरात काढले पाहिजेत, सरकारच्या विरोधात गेलं पाहिजे. पण सरकार करत असताना त्यांना सहकार्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो.
मराठा आरक्षण दिल्यानंतर निवडणुका होत नसतात असं जरांगे म्हणतात.
नाही, आता त्यांचं काय काय वक्तव्य त्यांनी करायचं त्यांचा अधिकार आहे, परंतु मी सरकारच्या मार्फत किंवा सरकारची भूमिका म्हणून सांगतो, सरकार अत्यंत गांभीर्यानं आरक्षणाचा मुद्दा सोडू इच्छिते, त्यांचे प्रयत्न त्या पद्धतीने चाललेत. या अख्ख्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला याची कल्पना आहे, म्हणून त्यांना सहकार्य करा एवढीच विनंती मी या माध्यमातून त्यांना करणार.
भाजपची आणि RSSची एक वैचारिक बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये असं ठरवलंय की ज्यांच्यावर डाग लागले त्यांना सोबत न घेता निवडणुका लढायच्या आहेत. तर मग जे हुशार आहेत, समजदार आहेत त्यांनी समजून घ्यावं की तुम्हाला सोबत न घेता ही निवडणूक लढली जाणार आहे आणि आगामी निवडणूक ही तुम्हाला कमळावर लढावी लागणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं चिन्ह वापरता येणार नाही.
असं कोण म्हणतं?
जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट.
राजकारणामध्ये पूर्वी काही प्रमाणामध्ये एखादा दोन विदूषक असायचे, परंतु आता राजकारणामध्ये भविष्य पाहणारे जास्त झालेले. भाजपची झालेल्या बैठकीचं इतिवृत्त यांच्या हाती पडतंय आणि हे त्या बैठकीला उपस्थित होते या आविर्भावात बोलतायत. आम्हाला काय करायचं किंवा भाजपनी भाजपची काय भूमिका घेतली पाहिजे, संघाने काय भूमिका घेतली पाहिजे याबद्दल या लोकांनी चिंता करू नये. आम्हाला निवडणूक कशी लढायची याची पूर्ण जाण आम्हाला आहे. तुम्ही अनेक वेळेला पक्षाशी केलेली किंवा नेत्यांशी केलेली गद्दारी हा महाराष्ट्र विसरलेला नाही. यशवंतराव चव्हाणापासून तर वसंतदादापर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला बौद्धिक आम्हाला त्यांनी शिकवू नये. आम्हाला निवडणुका कशा जिंकायच्यात किंवा कशा लढायच्यात हा निवडणुकीचा विषय भाजप आणि आम्ही मिळून ठरवू, त्याबद्दल या लोकांनी चिंता करण्याचं काहीच कारण नाही.
पण भाजप जर स्वबळावर निवडणुका लढवेल अशी जर त्यांना भीती असेल तर मग शिंदे गट असेल, अजित पवार असेल, यांचं काय?
अहो, यांनी भविष्य वर्तवलं म्हणजे होतंय का? आम्ही भाजप आणि आम्ही सर्व एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहोत, त्यात कुठेही
तुमच्या लोकसभा की विधानसभा?
लोकसभा पण आणि विधानसभा हे दोन्ही एकत्रितपणे लढल्या जातील. युती ही भक्कमपणे उभी आहे आणि या युतीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसून सुद्धा येईल.
पण जितेंद्र आव्हाड जो दावा करतायत की मंत्र्यांमध्ये चर्चा झाली आहे, ही चर्चा त्यांच्या कानावर आली आहे की विधानसभेला भाजप.
असं आहे की
अरे कुठेही कान नका लावत जाऊ ना. मंत्र्यामध्ये काय चर्चा झाली, मंत्री काय बोलले, तुम्ही का कान तिकडे हे लावता? तुमच्या पक्षाचं अस्तित्व संपलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष द्या.
उबाठा गट असेल किंवा शरद पवार गट असेल, यांना यांच्या पक्षाच्या अस्तित्वापेक्षा इतरांच्या घरामध्ये डोकवण्यात जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून हे दिवस आज त्यांना पाहायला मिळत आहे.
पूर्वी सुद्धा शिवसेना भाजपाची युती होती. त्या युतीमध्ये वेगवेगळं लढण्याचा इतिहास आहे. जर अशा पद्धतीनं वेगवेगळं लढण्याचं किंवा भाजपा स्वतःच्या बळावर लढली तर आपल्या पक्षाचा स्वतंत्र लढण्याचा काही बी प्लॅन तयार आहे का?
एक लक्षात घ्या, पूर्वीचे झालेले काही जर घटना असतील तर ती त्याचा पुन्हा पुनरावृत्ती होईल असं समजण्याचं काही कारण नाही. आणि जेव्हा आम्ही उठाव केल्यानंतर माननीय मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, यांच्याशी जे काही संवाद झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या लेवलवर, तो अत्यंत स्पष्टपणे आहे. आणि म्हणून येणारी निवडणूक आम्ही युतीमध्येच लढणार आहोत. जर तरच्या गोष्टी या जर तर त्या त्या वेळेला घेतलेला डिसिजन हे एकनाथ शिंदे साहेब घेतील.
कमळावर की धनुष्यबाणावर?
धनुष्यबाण, धनुष्यबाण आमचं चिन्ह धनुष्यबाण. आम्ही हे सर्व निवडणुका आमच्या ज्या आहेत त्या धनुष्यबाण या चिन्हावरच लढणार आहोत, दोन्हीही.
लोकसभा, विधानसभा.
मुख्यमंत्री आणि अजित पवार म्हणाले, आम्ही कुणबी दाखला घेणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री हा सर्व समाजाचा असतो. माझ्याकडे जो दाखला आहे त्यावर मराठा लिहिलेले आहे. मी शेती करत असलो तरी कुणबी दाखला घेणार नाही.
हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण की कुणबी प्रमाणपत्र घेणं याचा अर्थ असा होतो की असलेल्या रिझर्वेशनचा फायदा घेणं. जो आर्थिक दुर्बल घटक आहे त्या दुर्बल घटकाला मेन स्ट्रीम लाईनमध्ये येणे. जर त्या मेन स्ट्रीम लाईनमध्ये यायचं असेल तर त्याला त्या समाजाला खालच्या सर्व याच्यातले फायदे मिळाले पाहिजे. शिक्षणातला असेल, नोकर भरतीतला असेल, या सगळा फायदा त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून ते कुणबी प्रमाणपत्र. आज मराठवाड्यातला शेतकरी हा अत्यंत दारिद्र्य अवस्थेत आहे. आज त्याच्या मुलाबाळाला शिक्षण सुद्धा व्यवस्थित मिळत नाही. म्हणून हे जे कुणबी प्रमाणपत्र जे लोक घेतील त्यांना या सगळ्या शिक्षणाचा फायदा होतील, ती मुलं शिकतील, त्या मुली शिकतील आणि हा समाज पुन्हा एका मेन स्ट्रीम लाईनमध्ये येईल. यासाठी हे ज्यांना वाटेल ते निश्चितच याचा फायदा घेतील. जे प्रस्थापित झाले किंवा जे आता मोठे आहेत त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन शैक्षणिक फायदे घ्यायचे नसल्यास त्यांनी घेऊ नये.
तुमची चिंता वाढवणारी बातमी आहे. अपात्रतेसंदर्भात सुनावणी पूर्ण झाली आहे. आता तुम्ही स्वतः अपात्र आहात की अपात्र आहात हा निर्णय 20 दिवसात लागणार आहे.
आम्हाला त्याची जी अपात्रतेची सुनावणी झाली त्याची आम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता नाही. जर तुम्ही सर्वच मागचा जर सगळा इतिहास जर पाहिला, आम्ही केलेला उठाव, निवडणूक आयोगाकडे आमची झालेली सुनावणी, सुप्रीम कोर्टात गेलेली केस, या सर्व बाबी जर पाहिल्या तर आम्हाला अधिकृत मान्यता पक्ष म्हणून मिळालेली आहे. आम्हाला अधिकृत मान्यताचं नाव मिळालं, पक्षाचं नाव मिळालं, चिन्ह मिळालेलं आहे. आणि आता जे काही सुनावणी झालेली त्या सुनावणीमध्ये आम्ही आमचे सर्व पुरावे दाखल केलेले आहेत.
म्हणून एकीकडे पक्षातून काढलं असं म्हणायचं आणि दुसरीकडे आम्ही तुम्हाला अपात्रतेची कारवाई करतो, असे जे काही वादग्रस्त मुद्दे त्या ठिकाणी आलेले आहेत त्याचा निर्णय या मला वाटतं येणाऱ्या 10 तारखेला लागेल आणि आम्ही शाश्वत आहोत, आम्हाला विश्वास आहे तो निकाल आमच्या बाजूने लागेल.
उपसमितीचे अध्यक्षपद मराठा उपसमितीचे होते उद्धव ठाकरेंच्या काळात, तर त्याचं अध्यक्षपद एकनाथ शिंदेना केलं जावं असं त्यांचं मत होतं, मात्र ते करू नये यासाठी पडद्याच्या आडून उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले असा दावा एकनाथ शिंदेनी केलेला आहे. तर त्यावेळेला जर एकनाथ शिंदेना उपसमितीचं अध्यक्षपद केलं असतं तर तेव्हा छाती ठोकपणे सांगतो याची परिस्थिती निर्माण झाली.
नक्कीच आहे. हा जो उठाव झाला या उठावामागचे कारण जे अनेक आहेत त्यातलं एक प्रमुख कारण हे पण आहे. एखादं काम जर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं त्यांना त्याचं क्रेडिट जाऊ नये, हा माणूस आणखीन वर जाता कामा नये याची दक्षता काही लोक त्या चमूमधले काही लोक हे घेत होते. म्हणून जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांच्या खात्याच्या मीटिंग सुद्धा इतर लोक घेत होते आणि त्या मंत्री असून सुद्धा त्या बैठकीला सुद्धा त्यांना बोलवत नव्हते. अशी अवस्था त्या काळामध्ये उबाठा गटातल्या मंत्र्यापासून तर सर्वांनी केली होती, त्या चमूने केली होती. आणि तेच एक कारण आहे. जर त्या टायमाला उपसमितीचे जर अध्यक्ष जर एकनाथ शिंदे साहेब असते तर तो 2.5 वर्षाचा कालावधी हा 1.5 वर्षाचा कालावधी म्हणजे आतापर्यंत हा आरक्षणाचा मुद्दा केव्हा संपला असता एवढं मात्र निश्चित आहे.
एक शेवटचा प्रश्न माझ्याकडला असा आहे की उद्धव ठाकरेंच्या बद्दल देवेंद्र फडणवीसांनी एक चिमटा काढला. ते म्हणतात की 2 आठवड्याच्या अधिवेशनात 2 दिवस हजेरी लावली आणि तब्बल 2 दिवस मला उद्धव ठाकरेंचं दर्शन भेटलं, असा चिमटा फडणवीसांनी काढला.
तसं खरं नक्की झालेलं आहे ना. नागपूरला यायचं, प्रेस समोर जायचं, प्रेस समोर बोलायचं, संध्याकाळी आमदारांची बैठक घ्यायची, जेवणाची मनाची पाण्याची होणार, दुसऱ्या दिवशी एक उपस्थित दाखवायची, जायचं. सभागृहामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर जेवढं लिहिलं जातं किंवा इतर त्यांचे पोपटपंची जे बोलतात या तेच भाषण त्यांनी स्वतः जर सभागृहात केलं असतं, शेतकऱ्याचा कळवळा दाखवला असता, आरक्षणा या विषयावर बोलले असते, या मोर्चे चालले त्यांच्यावर जर बोलले असते तर कदाचित त्यांचा मेसेज सुद्धा गेला असता. परंतु त्या वेळेला काही बोलायचं नाही, जो आपल्याला प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्या प्लॅटफॉर्मवर बोलायचं नाही, प्रेस घेतली म्हणजे माझं काम संपलं अशी जी काही आहेत त्याच्यामुळं आम्ही फक्त त्यांना दर्शनापुरतं पाहतो, आले गेले, इतकंच त्यांनी अधिवेशनाच्या काळामध्ये केलेलं कामकाज आहे.
मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवराजेश्वर मंदिर आहे. त्याला फक्त 500 रुपये निधी दिला जातो. मुख्यमंत्र्यांनी जास्त निधी देण्याचे आदेश दिलेत, मात्र कर्मचारी किंवा अधिकारी जे आहेत त्याकडे लक्ष देत नाहीये. 500 रुपयाऐवजी 25,000 निधी देण्यात यावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा असाही सन्मान करावा अशी मागणी केली जाते.
निश्चित ही बातमी आता समोर आलेली आहे आणि मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत निर्णय सुद्धा घेतला असेल.
चिंता करायची नाही. गडकिल्ले असेल, शिवाजी महाराजांच्या ज्या ज्या ठिकाणी स्मारक असेल किंवा कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्याचं संवर्धन करणं, त्याची देखभाल दुरुस्ती करणं हे शासनाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी हे शासन परिपूर्णपणे करेल.
मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत, मात्र अधिकाऱ्यांची या ठिकाणी भूमिका.
त्यांच्यावर मग तातडीने कारवाई सुद्धा त्याच पद्धतीने केली जाईल. हे मुख्यमंत्री आहेत, बोलतील कमी, काम जास्त करतील, म्हणून तो कदाचित मग तो अधिकारी त्या जागेवर राहणार नाही, एवढं मात्र निश्चित.
मुख्यमंत्र्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर काही आरोप केले होते सभागृहात. ते काय बोलले मला माहीत नाही. खोटारडे राजकारणी सत्तेवर बसले आहेत. त्यांनी सगळ्यात जास्त टेंडरबाजी केली. आपण कोणावर बोलतो याचं त्यांना भान नसेल. भाजपची स्क्रिप्ट ते वाचून दाखवतात असं संजय राऊत म्हणतात.
ते काय बोलले हे माहित नाही. बाकीच्या ठिकाणी नाक खुपसता येतं, बाकीच्या ठिकाणी काय करायचं ते कळतं, आणि एवढं सभागृहातलं भाषण त्यांना माहित नाही, त्या टेंडरमध्ये झालेले घोटाळे त्यांना माहित नाही. मग जर हे खोटं असेल तर तसं ठणकावून सांगा ना आम्ही हे खोटं बोलतायत म्हणून. परंतु हे सर्व त्यांना माहिती आहे की हे झालेलं आहे आणि आता याचा रोख एक एक सगळ्या ज्या चौकशीमध्ये समोर येत आहेत. आज त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना चौकशीसाठी बोलवलं जात आहे. या सर्व ज्या घटना घडतायत याची संपूर्ण कल्पना संजय राऊतला आहे. म्हणून नरोवा कुंजरोवाच्या भूमिकेत ते राहणार आहेत. त्यांना आता बाकीचं आठवणार नाही, फक्त स्क्रिप्ट वाचायची. ही स्क्रिप्ट भाजप लिहून देणार आहे. शिवसैनिकांनी हे शिकलंय, बाळासाहेबांकडून आम्ही हे शिकलोय का? बाळासाहेबांनी स्पष्टपणे बोलण्याचं आणि धाडस दाखवण्याचं जे काही मंत्र आम्हाला दिलाय त्या मंत्राच्या आधारेच आम्ही बोलतो. कुणाची स्क्रिप्ट वाचायची आम्हाला गरज पडत नाही. तुम्ही शरद पवारची जी स्क्रिप्ट वाचताय तेवढंच पुरे.
दिशा सलियन प्रकरणात तुम्ही SIT नेमली आणि सगळी चौकशी करताय, काय आदित्य ठाकरेंना अटक करण्याचा प्लॅन आहे का?
असं काही नसतं. आदित्य ठाकरेला अटक करून काय आम्हाला मेडल घ्यायचंय का?
दोषी आढळला तर?
जर तो दोषी आढळला तर जेलमध्ये जाईल, जर दोषी नसेल तर त्याला बाहेर राहील तो. आदित्य ठाकरे जर अटक झाली तर बस आम्हाला मेडल मिळालं ना, राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, असं असं थोडी असतं. कायदा सर्वांसारखा सारखा आहे. जो दोषी असेल त्याला जेल होईल, जो दोषी नसेल तो निर्दोष होईल.
बरं, हे 24 तारखेची जी डेडलाईन आहे ती सोडवण्यासाठी सरकारकडनं खूप प्रयत्न सुरू आहे. वारंवार सगळे मंत्री जाऊन भेटत आहेत. त्यांचा सरकारवर फारसा विश्वास नाही असंही ते सांगतायत आणि आंदोलन होईलच असंही ते सांगतायत. कसं बघताय या सगळ्या याच्याकडे? कारण आता डेडलाईन नंतर पुन्हा आंदोलन होणारच.
सरकार आरक्षणाच्या या आंदोलनाला अत्यंत गांभीर्याने घेत आहे. काही लोकांना वाटतं की सरकार आंदोलन कर्त्याच्या बरोबर जाऊन चर्चा करतं हे योग्य नाही.
परंतु आम्ही सरकार म्हणून आपली भूमिका आंदोलन करतानाही समजून सांगतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि महाराष्ट्राचं वातावरण कुठं बिघडू नये याची काळजी सुद्धा घेतोय. म्हणून एकमेकाशी साधलेला संवाद हा कधीही निगेटिव्ह घेऊ नका. जर सरकार तुमचं आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, तर तुमच्याशी बोलायला आम्हाला कोणत्याही प्रकारची कमीपणा वाटत नाही किंवा आम्ही त्याला कमीपणा वाटून घेत नाही. म्हणून संवादामधून जर प्रश्न सुटत असेल आणि आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी लागत असेल तर त्यामध्ये काही गैर नाही.
कर्नाटकने आपले 850 गावं बळकावली होती, तसाच प्रकार आता जो आहे तो गुजरातचा पाहायला मिळतोय. गुजरातनं आपली दोन गावं बळकावण्याचा प्रयत्न सुरू केलाय. ज्या प्रकारे चीन भारतामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतोय तसं महाराष्ट्रात इतर राज्यांचा घुसण्याचा प्रयत्न सुरू आहे का?
बापरे, चीन कुठं, गुजरात कुठं, महाराष्ट्र कुठं, ते दोन गावं कुठं, त्या दोन गावामध्ये असलेला जो काही प्रश्न आहे त्या दोन गावाला गुजरातचाही बेनिफिट मिळतोय, त्यांना महाराष्ट्राचाही मिळतोय. काही लोकांचं जी काही बॉर्डर लाईन आहे तिथे जी काही आखलेली आहे त्या बॉर्डर लाईनवर वाद आहे, म्हणून दोन्हीकडचे महसूलचे अधिकारी हे प्रश्न गेल्या वर्षभरापर्यंत जेव्हा निघाला तर ते दोन्ही अधिकारी मिळून बॉर्डर जे आहे ते एक फिक्स करायचं काम चालू आहे आणि त्यांच्या त्या गावातल्या दोन्ही लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा मागणी सुद्धा नाही.
परंतु त्यांनी पत्र सादर केले, पत्र दिलेले आहे. त्यांनी पत्र जे आहे ते पत्र समोर मांडलेले आहे की आम्हाला त्रास होतोय म्हणून.
आतापर्यंतची माहितीप्रमाणे तर त्यांना कोणताही त्रास नाही, जर असेल तर सरकार त्याची निश्चित काळजी घेईल.
बीडमध्ये इशारा सभा होणार आहे जरांगे पाटील यांची, मात्र त्या अगोदरच काही आंदोलकांना तिथं जे आंदोलकांमध्ये पहिले आंदोलनामध्ये होते त्यांना 125 जणांना नोटिसा गेल्या, त्यामुळे संतापही व्यक्त होतो मराठा समाजामधून. त्या नोटिसा कशा पद्धतीने?
कोणतंही आंदोलन असो, कोणताही मोर्चा असो, कोणताही सार्वजनिक उत्सव असो, त्या त्या काळामध्ये त्या त्या भागातील असलेले लिस्टिंगवरचे जे ज्यांच्यावर गुन्हे आहेत अशा लोकांना नोटीस या दिल्या जातात. सर्वसामान्याला नोटीस कधीही दिल्या जात नाही किंवा त्यांच्या अधिकारावर कधीही गदा आणल्या जात नाही, तर तसं सरकार कधीही करणार सुद्धा नाही. आंदोलन हा विषय वेगळा आहे, परंतु आंदोलनामध्ये कोणतीही गडबड होऊ नये, आंदोलनात जे शांततेने चाललंय त्याला कुठे गालबोट लागू नये म्हणून काही ज्याला ब्लॅक लिस्टेड म्हणतात किंवा ज्याच्यावर पुणे काही गुन्हे असतील या लोकांना नोटीस दिले जातात आणि शांतता प्रस्थापित करण्याचा हा कायदेशीर मार्ग आहे. म्हणून त्याच्यामध्ये नोटीस मिळाली म्हणजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असं समजण्याचं काहीही कारण नाही.
संजय राऊत म्हणतात की भाजपकडे पक्ष फोडण्याची चिलीम आहे आणि चिलीम मारून हे पक्ष फोडतात, म्हणजे फडणवीसांना म्हणाले.
<laughs> भाजप चिलीम मारून पक्ष फोडते आणि तुम्ही ड्रग्ज घेऊन भ्रष्टाचार करता, हा त्यातला फरक आहे. गंजिटीसारखे तुम्ही सुद्धा ते ड्रग्सच्या नशेमध्ये असल्यासारखे तुम्ही वावरताय आणि त्या असलेल्या उठाबा गटाची वाट लावताय. कधीतरी याची लाज स्वतःला वाटू द्या. आपण काय केलंय याचा जर तुम्ही आलेख जर पाहिला ना तर पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीही लागणार नाही. माणसात माणूस न ठेवला त्यांना एकमेकापासून दूर करण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे, याचे फळ तुम्हाला भोगावं लागतील. कुणाचीही दलाली करा, परंतु पक्षाला फोडण्याचं पाप तुम्ही केलंय. हे दलाली तुमची काही दिवसांनी जेव्हा तुमचं काम संपेल ना, ज्याची दलाली करत होते ते तुम्हाला लात मारल्याशिवाय राहणार नाही.
सगळ्यात जास्त टेंडरबाज लोक हे शिंदे गटात आहेत असे संजय राऊत म्हणतात.
प्रूफ द्या, काहीतरी करा ना. तुम्हाला कोण न्यायालय, सरकारवर विश्वास नसेल तर न्यायालय जा ना तिथं. तुमची हुशारी, तुमची अक्कल त्या ठिकाणी वापरा ना. घोषणा तुम्ही असा आरोप काय करता? जा, तुमची PIL दाखल करा. जर असं असेल ना तर त्यांना सगळ्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि दिलं न्यायालय आदेश. पण तुमचा न्यायालयावर विश्वास नाही, तुमचा सरकारवर विश्वास नाही, तुम्ही म्हणजेच सर्वस्वी आहात असं जे समजताय, जे तुम्हाला आविर्भाव झालेला आहे, जे तुम्हाला अहंकार झालेला आहे, त्या अहंकारामध्ये तुम्ही इतरांना घेऊन डुबतायत एवढं मात्र निश्चित आहे.
संपलं? येस. धन्यवाद सर.